तर बघा काय बातमी आहे, केंद्र प्रमुखांना टी ई टी सक्तीची शक्यता. शालेय शिक्षण व्यवस्थेत प्रमुख मानल्या जाणाऱ्या केंद्र प्रमुख पदासाठी आता टी ई टी परीक्षा अनिवार्य करण्याची शक्यता अधिक स्पष्ट होत आहे. केंद्र प्रमुख पद हे व्यावसायिक स्वरूपाचे असले तरी प्रत्यक्ष अध्यापनाशी थेट जोडले असल्याने उमेदवाराकडे अध्यापन पात्रता असणे आवश्यक आहे, असं विविध शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. सध्याच्या नियमानुसार केंद्रप्रमुखांना आठवड्यातून किमान दहा तास प्रत्यक्ष अध्यापन करणं अनिवार्य आहे. त्यामुळे इतर शिक्षकाप्रमाणेच केंद्रप्रमुखांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करणे गरजेचे ठरते, असा मुद्दा आता जोराने मांडला जात आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार कोणतेही अधिकारी थेट अध्यापन प्रक्रियेत सहभागी असणार असल्यास त्यांची अध्यापन पात्रता आणि शैक्षणिक गुणवत्ता परीक्षेद्वारे सिद्ध असणं ही शिक्षण व्यवस्थेची मूलभूत अपेक्षा आहे. तसेच सध्या कार्यरत केंद्रप्रमुखांनी या परीक्षेतून जावे लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अध्यापनाशी थेट संबंध येत असल्याने जुन्या सेवाकाळाच्या आधारे सूट देण्याऐवजी समान निकष लागू करणे न्याय ठरेल, असे शिक्षण तज्ज्ञांचं म म्हणणं आहे. शिक्षण विश्लेषकांच्या मते केंद्रप्रमुख विद्यार्थ्यांच्या शिकण्याबाबत थेट बौद्धिक हस्तक्षेप कर करतात, शिक्षकांच्या कामकाजावर देखरेख आणि मार्गदर्शन करतात, अभ्यासक्रमाशी निगडीत योजना, मूल्यमापन आणि शैक्षणिक सुधारणा प्रक्रियेत मोलाची भूमिका निभावतात. त्यामुळे टी ई टी परीक्षा उत्तीर्ण पात्र अधिकारीच या पदावर नियुक्त होणं आवश्यक असल्याचं मत अधिक दृढ होत आहे. दरम्यान राज्य शिक्षण विभागा विभाग या संदर्भात धोरणात्मक चर्चा करीत असून पुढील शैक्षणिक वर्षापासून या नियमामध्ये सुधारणाची शक्यता आहे. यासंबंधीचा निर्णय शालेय शिक्षण विभाग जाहीर करेल असा अंदाज व्यक्त होत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.